yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Bird फ्लूचा धोका नाही, उद्यापासून बागा उघडणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील सिद्धेश्वर तलाव परिसर, खंदक बाग, किल्ला बाग तसंच संभाजी तलाव परिसर गेल्या 21 दिवसांपासून बर्ड फ्लूच्या नावाखाली बंद आहे. जिल्हा प्रशासन तसंच पशुसंवर्धन विभागानं आज तातडीनं याबाबत बैठक घेऊन आदेश पारित करणं गरजेचं होतं. वास्तविक पाहता बर्ड फ्लूचा कोणताही धोका नाही, त्यामुळे बागा उघडण्यास हरकत नाही असं मत पशुसंवर्धन विभागाचे उपसंचालक डॉक्टर विशाल येवले यांनी व्यक्त केलं. मात्र आदेश काढण्याचा अधिकार जिल्हाधिकारी कार्यालयाचा असल्यामुळे त्यांच्याशी संवाद साधून प्रेस रिलीज काढू असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्यामुळे आज रात्री उशिरापर्यंत उद्यापासून बागा उघडल्या जातील असा आदेश निघेल अशी अपेक्षा आहे. पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी उद्या सकाळी सोलापुरात चार पुतळ्याजवळ मोफत वाटली जाणार 1000 जलपात्र. Ankur industries, little flower convent हायस्कूलचे माजी विद्यार्थी आणि येस न्यूज मराठीचा उपक्रम. स्पाइस अँड आईस इव्हेंटच्या वतीनं रविवारी सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात गीत रामायणाचा कार्यक्रम. सोलापूरच्या जनता सहकारी बँकेला झाला 32 कोटींचा नफा. बँकेकडे आहेत 1904 कोटी रुपयांच्या ठेवी. जुळे सोलापुरात टाकळीकर बंधूंच्या गंगा लॉन्स या जागेवर किमया ग्रुपचा होणार 168 सदनिकांचा किमया स्वप्नसृष्टी हा प्रकल्प. रविवारी रामनवमीच्या शुभदिनी भूमिपूजन. माळशेज घाटात उभारला जाणार काचेचा पहिला स्कायवॉक. सुमारे 376 कोटींच्या खर्चाला मंजुरी. वन खात्याच्या मंजुरीनंतर कामाला होणार सुरुवात.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
Sunita Williams यांच्यानंतर आता भारतीय वंशाचे शुभांशु शुक्ला हे पुढील महिन्यात आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात झेपावणार.
राज्यभरातील भाजप जिल्हाध्यक्षांच्या निवडी 25 एप्रिलपर्यंत केल्या जाणार, तर त्यापूर्वी 2 दिवस अगोदर होणार मंडल अध्यक्षांची निवड. राज्यभरात कारागृहामध्ये कैद्यांची संख्या वाढली. 24,000 क्षमता असताना 39,000च्या वर कैदी. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे आणि पैशांच्या मागणीवर अडून बसल्यानं एका गर्भवती महिलेचा झाला मृत्यू. रुग्णालयाची चौकशी करण्याचे आरोग्यमंत्र्यांनी दिले आदेश. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी सर्व स्तरातून होते चौकशी. अजित पवारांनी नागरिकांना संयम बाळगण्याचं केलं आवाहन, तर चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, अशा चुकीला माफी नाही, कोणालाही सोडलं जाणार नाही.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा 10,100 रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
अभिनेता मनोज कुमार यांचं शुक्रवारी सकाळी वयाच्या 87व्या वर्षी मुंबईत झालं निधन. भारत कुमार आणि देशभक्तीपर चित्रपटांमुळे मिळाली ओळख. बांगलादेशातील सत्तापालटानंतर प्रथमच पंतप्रधान मोदी आणि युन्यूस एकाच व्यासपीठावर. भूतानमधील कार्यक्रमात मोदींनी युन्यूसला देशात निवडणुका घेण्याचा दिला सल्ला, मात्र दोन्ही देशांच्या संबंधांना हानी पोहोचवणारी वक्तव्य टाळण्याचं केलं आवाहन. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफला प्रत्युत्तर म्हणून कॅनडानं जाहीर केला 25% टॅरिफ, तर फ्रान्सनं अमेरिकेत गुंतवणुकीवर बंदी घातली. त्यामुळे आता जगभरातील वस्त्रोद्योग क्षेत्रात भारतासाठी मोठी संधी. अल्पवयीन मुलांना सोशल मीडियावर बंदीची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. न्यायमूर्ती म्हणाले, हे न्यायालयाच्या कक्षेबाहेर आहे, त्यामुळे यासंदर्भात संसदेला कायदा करण्यास सांगा. पश्चिम बंगालच्या 25,753 शिक्षकांच्या बडतर्फीचा आदेश न्यायालयानं ठेवला कायम. सुप्रीम कोर्टानं म्हटलं, निवड प्रक्रिया चुकीची, तर ममता बॅनर्जी म्हणाल्या, मला हा निर्णय वैयक्तिकरित्या मान्य नाही.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
आता PF मधून पैसे काढण्यासाठी कॅन्सल चेक आवश्यक नाही. EPFOनं पैसे काढण्याची प्रक्रिया बदलली, मात्र खातं उघडताना पडताळणी केली जाणार. मुंबई इंडियन्स संघानं अयोध्येत रामलल्लाचे घेतले दर्शन. सूर्यकुमार यादव, दीपक चहर यांनी घेतला सपत्नीक आशीर्वाद. संतोष देशमुखांच्या आरोपींना फाशीची शिक्षा होईल, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची ग्वाही. देशमुख कुटुंबियांची मस्साजोग इथं जाऊन घेतली भेट. प्रफुल्ल पटेलांसारखे लोक कुणाचेच नसतात, कारण हे दलाल आहेत. ते कधी काँग्रेसची दलाली करत होते तर कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरद पवार यांना बाप बाप म्हणत होते. संजय राऊत यांची टीका.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.